नमस्कार. महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पाऊस झोडपणार, या पंचवीस जिल्ह्यांना अलर्ट जारी. पाहूया सविस्तर बातमी नेमके काय आहे. केरळात मान्सूनचे लवकरच आगमन होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला असून मात्र त्यापूर्वी महाराष्ट्रासह देशातील अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस झोडपून काढत आहे. राज्यात मागच्या काही दिवसापासून पाऊस सुरू आहे. राज्यात आजही पावसाचं वातावरण आहे. हवामान खात्याने आज राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण कायम राहणार असून काही भागात पावसाची शक्यता असल्याने अलर्ट जारी करण्यात आला. पुणे, पालघर, ठाणे, मुंबई, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागामध्ये आकाश ढगाळ राहणार असून दुपारच्या सुमारास विजाच्या कडकडासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वाशिम या जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्ये विजांच्या कडकडासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या भागामध्ये प्रचंड विजाचा कडकडाट, वादळी वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.